पुणे या पुण्याला विद्येचं माहेरघर असा लौकिक जगभरात प्राप्त आहे. राजमाता जिजाऊ, लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महर्षी कर्वे, पंडिता रमाबाई यांसारख्या अनेक समाजसुधारकांनी पुण्याच्या या मातीत शिक्षणाचा पाया भक्कमपणे रोवून शहराला संपूर्ण जगात एक आगळे वेगळे स्थान मिळवून दिले. त्यामुळेच आज या शहरातील विविध विद्यापीठे आणि महाविद्यालयातून लाखो विद्यार्थी शिक्षण घेऊन जगाच्या नकाशावर स्वतःचे नाव कोरत आहेत. एकट्या सदाशिव पेठेत फेरफटका मारला तर जुन्या पुण्याच्या खुणांसोबतच स्पर्धा परीक्षा आणि इतर अभ्यासक्रमांच्या क्लासेसच्या नव्याने आलेल्या इमारती, जुन्या इमारतीत असलेले क्लासेस आणि समाजातील विविध घटकांच्या माध्यमातून चालवण्यात येणाऱ्या अभ्यासिका आपल्याला सहज दृष्टिक्षेपात येतील. त्यापैकीच एक म्हणजे देशस्थ ऋग्वेदी शिक्षणोत्तेजक संस्था. ही संस्था मागील अनेक वर्ष राज्याच्या ग्रामीण भागातून शिक्षणासाठी पुण्यात येणाऱ्या ब्राह्मण समाजातील मुलांना अल्पदरात वसतिगृह सेवा उपलब्ध करून देते. यंदा संस्थेने शतक महोत्सवी वर्षात पदार्पण केले आहे. त्यामुळे नामदार Chandrakant Patil यांच्या सहाय्यातून ब्राह्मण मुलांसाठी अभ्यासिका उभारण्यात आली आहे. नुकतेच या अभ्यासिकेचे लोकार्पण झाले. रम्य आणि शांत वातावरण, उत्तम आसन व्यवस्था, हवेशीर खोल्या, अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा पुरेपूर वापर आणि सगळ्यात मुख्य म्हणजे प्रसन्न वातावरण, यामुळे इथल्या मुलांमध्ये या अभ्यासिकेची गोडी प्रचंड निर्माण झाली आहे. या अभ्यासिकेबद्दल संस्थेचे पदाधिकारी आणि विद्यार्थी सांगतात.
आणि विद्यार्थ्यांचे अभ्यासिकाही सुरू करायचा विषय आहे असं आम्ही त्यांना सांगितलं. पण म्हणलं आत्ता सध्या थोडा आमच्यापुढे काही अडचणी असल्यामुळे आम्हाला लगेच अभ्यासिका सुरू करता येत नाही आहे.
पण आम्ही प्रत्यक्ष Chandrakant Patil जे संसदीय कार्यमंत्री आहेत त्यांच्याकडे आम्ही गेलो होतो. त्यावेळेला त्यांना आम्हाला अपेक्षित नव्हतं की दादांनी आम्हाला एवढे मोठे काम पूर्ण करून देतील म्हणून, पण त्यांनी ते काम अगदी व्यवस्थितपणे पूर्ण करून दिलं.
दादा पाटलांबद्दल जे आमचं काही राजकारणी म्हणून जे व्यक्ती व्यक्तिगत मत होतं ते एकदम पूर्ण बदललं आणि आश्वासन पूर्ण करणारा माणूस, आश्वासन पूर्ण करणारा एक राजकीय नेता, त्यामुळे त्यांच्याबद्दलचा आमचा विश्वास हा पूर्ण झालेला आहे.
तर आम्हाला खूप आनंद होतो आहे की आमच्या रूमच्या शेजारीच आमचा वेळसुद्धा वाचला जातो आहे आणि खूप जवळ खूप छान अभ्यासिका आहे आणि खूप शांतता आहे, खूप प्रसन्न वातावरण आहे. त्यामुळं खूप छान वाटतं आहे.
पानशेत प्रलयानंतर विस्तारत जाणाऱ्या पुण्याबरोबरच रोजगाराच्या, उच्च शिक्षणाच्या उत्तम सुविधा उपलब्ध होत गेल्यामुळे पुण्यात विद्यार्थी संख्येत वाढ होत गेली. या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी अनुकूल वातावरण असणे आवश्यक असते. नामदार चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून आणि देशस्थ ऋग्वेदी ब्राह्मण शिक्षणोत्तेजक संस्थेमुळे हे वातावरण सहज मिळाल्याने इथले विद्यार्थी आनंदात आपले ध्येय साध्य करू शकत आहेत.
मातृभूमि की रक्षा को मैदान खड़े हम कमर बांध के.
पृथ्वीराज सा शौर्य लिए, सूरजमल जी सा तेज साथ में, दुर्गावती और मिहिर भोज के नाम से आता ओज ललाट पे.